शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज तेवीस मे वार गुरुवार. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आपल्या सर्वांसाठी देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आणि सद्यस्थितीला कापूस उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती, अवस्था, दयनीय अवस्था याचं त्या ठिकाणी आपण आढावा घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघू, लगेच कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, कापूस विक्री बाराच्या भावात, बियाणे खरेदी बाराशेच्या दरात, खरीपाच्या तोंडावर बेभाव आणि काळा बाजाराने शेतकरी अडचणीत, कापूस उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था वाईट. मित्रांनो, खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच कापसाच्या ठराविक वाणांच्या बियाणे पाकिटांची काळ्या बाजारात सर्रास विक्री केली जात आहे. एकीकडे मागील हंगामातील कापूस पडलेल्या दरात विक्री करावा लागत आहे, तर बियाणे खरेदी मात्र बाराशेच्या दरात करावी लागत आहे. यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. मागील खरीप हंगामातील कापसाला सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये क्विंटलचा भाव अधिकतर राहिला. कमी व अस्थिर भाव भावामुळे मागील दोन वर्षापासून बऱ्याच शेतकऱ्यांचा कापूस विक्री अभावी घरातच पडून आहे. याउलट मान्सूनपूर्व कापूस लागवडीसाठी शेतकरी सरसावला असताना आठशे साठ रुपयाची बियाणे बॅग बाराशे किंवा त्याहून चढ्या दराने विकली जात आहे. यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. खरीप हंगामासाठी कापूस बियाणे वीस तारखेनंतर मुख्य विक्रेत्यांकडे उपलब्ध झाले आहे. शासन व कृषी विभाग गुलाब गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी एक जूननंतरच कापसाची लागवड करण्याचे सांगत असले तरी गिरणा पट्ट्यात शेतकरी पंचवीस मे नंतर मान्सूनपूर्व कापूस लागवडीसाठी तयारीला लागला आहे. याकरिता बियाणांच्या खरेदीची जी कालावधीचा शेतकरी भडगाव, पाचोरा, पारोळा व चाळीसगाव येथील प्रमुख बियाणे विक्रेते व कृषी केंद्रधारक यांच्याकडे दिनांक एकवीस रोजी बियाणे खरेदीसाठी गेले असता कंपनीच्या वाणाची साडेचारशे ग्रॅमची बॅग बीजी टू वाणाची मूळ विक्री किंमत आठशे साठ असताना मुख्य विक्रेतेच एक हजार, अकराशे, बाराशे ते पंधराशे रुपये अशा चढ्या दराने विक्री करीत आहे. बियाणांची काळ्या बाजारात विक्री होत असल्यास शेतकऱ्यांनी तालुका कृषी विभागाकडे तक्रार करावी. संबंधित विक्रेत्यावर कारवाई केली जाईल. पी के बागले, तालुका कृषी अधिकारी, भडगाव. मित्रांनो, चला वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. सिंधी सेलू या ठिकाणी अकराशे पासष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार पाचशे वीस रुपये हा जास्तीत जास्त दर गेला. भिवापूर या ठिकाणी दीडशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयापर्यंत भाव गेला. त्यानंतर हिंगणघाट या ठिकाणी सहा हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पंच्याऐंशीपर्यंतचा भाव गेला. त्यानंतर वर्धा तीनशे दहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा भाव गेला. त्यानंतर वरोरा खांबाडा चारशे तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचवीसपर्यंतचा भाव गेला. त्यानंतर काटोल पंधरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंतचा कापसाला भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त साडेसात हजार रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा आठशे तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर अकोट या ठिकाणी सर्वात जास्त चोवीसशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे ऐंशीपर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये एकशे त्र्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे साठ रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अकोट अकोल्याची पावती आपण बघू शकता, या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार आठशे ऐंशी भाव मिळत आहे.